गेल्या काही दिवसांपूर्वी कळवण प्रकल्पांतर्गत येणाऱ्या खर्डी डिगर कनाशी या आश्रमशाळेमध्ये अस्वच्छता, वर्गखोल्यांची दयनीय अवस्था तसेच शालेय कर्मचाऱ्यांकडून सर्रासपणे होणारे धूम्रपान याबाबत लोकशास्त्र न्यूजने पालकाच्या तक्रारीनुसार परिस्थितीची प्रशासनासमोर मांडली होती. तेथील परिस्थिती सुधारत नाही तर दुसरीकडे सुरगाणा तालुक्यातील सराड शासकीय आश्रमशाळेत वर्गखोल्यांमध्ये पावसाच्या धारा लागल्या आहेत. तसेच टॉयलेट बाथरूम याची दयनीय अवस्था असून विद्यार्थ्यांना शौचास रात्री अपरात्री उघड्यावर जावे लागत असल्याची तक्रार पालकवर्ग करीत आहे. तसेच शालेय परिसरात अस्वच्छता असून उरलेले अन्न उघड्यावर फेकले जात असल्याचे समोर आले आहे. तसेच या शाळेत निवासी शिक्षक असून त्या ठिकाणी न राहता शिक्षक शहराच्या ठिकाणी आपल्या सोयीने राहत असल्याची ओरड पालकवर्गाकडून येत आहे. अस्वच्छता व वर्ग खोल्याची पडझड या संदर्भात शाळा व्यवस्थापनाला विचारले असता त्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितले, या शाळेसाठी प्रकल्प कार्यालयाकडून लाखो रुपयांचा निधी मंजूर झाला असून लवकरच दुरुस्ती करण्यात येणार आहे. तसेच या आश्रमशाळेत काही शिक्षक अनुपस्थित राहिले असल्याने विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहावे लागत असल्याची ओरड देखील पालक वर्गाकडून केली जात आहे. सराड येथील या आश्रमशाळेतील सध्याची अस्वच्छता व दयनीय अवस्था पाहून प्रकल्प कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी व शिक्षक आपल्या मुलांना तरी अशा ठिकाणी शिक्षणासाठी ठेवतील का, असा संतप्त सवाल पालक वर्गाकडून केला जात आहे. म्हणून आदिवासी समाजातील मुलांच्या शिक्षणाच्या आरोग्याच्या दृष्टीने विचार करत प्रकल्प अधिकाऱ्यांनी ही परिस्थिती सुधारावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच कळवण प्रकल्पातील आश्रमशाळाची बिकट परिस्थिती बघता पीओ साहेब कुठं नेऊन ठेवल्यात कळवण प्रकल्पातील आश्रमशाळा, अशा चर्चा नागरिकांमध्ये रंगत दिसत आहे. Lokshastranews साठी कळवण प्रतिनिधी सागर मोर.